नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 36 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,200 रुपये, सर्वसाधारण दर 8,000 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवकाली 60 क्विंटल, किमान दर 3,666 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,200 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकाली 3 क्विंटल, किमान दर 4,595 रुपये, कमाल दर 4,595 रुपये, सर्वसाधारण दर 4,595 रुपये. पुढील बाजार समिती जिल्हा वाशिम आवकाली 180 क्विंटल, किमान दर 4,200 रुपये, कमाल दर 5,230 रुपये, सर्वसाधारण दर 4,655 रुपये. पुढील बाजार समिती सोळा अवकाली 15 क्विंटल, किमान दर 4,700 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये.